धाराशिव जिल्ह्यातल्या तांडा, वाड्या, वस्ती अशा ग्रामीण भागात दिसणाऱ्या पाणी टंचाईचं संकट आता शहरामध्ये देखील जाणवू लागले. धाराशिव शहरात अभूतपूर्व पाणी टंचाई जाणवू लागली आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना शहरभर फिरावं लागतंय. दिवस असो वा रात्र, पाण्यासाठी कोणतीही वेळ नसून रात्री देखील महिलांना जागरण करावं लागतंय. तेव्हा काय आहे परिस्थिती, ऐकूया या महिलांच्याच तोंडून.
पाणी आणायला जावं लागतं, जिथं भेटेल तिथं आम्ही आणतो पाणी तिथून. आणि आता थोडंच अर्धीच घागर पाणी भेटलेलं आहे आम्हाला, त्याच्यामध्येच पाणी पिण्याचं भागवा भागवी करावं लागेल. थोडंच पाणी प्यायचं आणि लेकरांना बी पाजायचं. असल्या गरमीमध्ये आणि असल्या उन्हामध्ये लेकरांना आम्ही घेऊन गेलो उन्हात. तर आमची एवढीच विनंती आहे की 14 दिवस झालं पाणी सुटून, तर 4 दिवसाला तरी किमान पाणी सोडावं.
आम्हाला पाणी पण भेटत नाही आणि पाणी भेटत तर नाहीच नाही, पण जर पाणी जर कुठं कुणी आहे म्हणून सांगितलं इकडं जावा तिकडं जावा, तर आम्हाला 2 किलोमीटरवर पण त्याचा धावा करावा लागतो पाण्याचा. भेटते ते असं की तिथं 2-4 घागरी फक्त आम्हाला भेटते, ह्याशिवाय आम्हाला पाणी दुसरं भेटत नाही. जर तिथे बी भेटलं तर भेटलं, जर लाईट जर गेलं तर तिथून पण आम्हाला अक्षरशः रिकामच यावं लागतं सर. मग आमचं असं म्हणणं आहे की उजनी धरणाचं पाणी कमीत कमी 4 दिवसाला तर सोडावं अशी आमची महिलांची अपेक्षा आहे.